मौजमजा करण्यासाठी मोबाईल चोर टोळीला अटक, गुन्हे शाखेची चिकित्सक कारवाई. नाशिक शहरात मौजमजा करण्यासाठी मोबाईल चोरी करणाऱ्या टोळीचा अखेर पर्दाफाश करण्यात आलाय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या कारवाईत तीन आरोपी आणि एक विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेण्यात आले असून तब्बल दहा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गुन्हा दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मंगळपूर परिसरात घडला होता. एका इसमाचा दहा हजार किमतीचा आयफोन चौदा बळजबरीने हिसकावून नेण्यात आला. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला होता. या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची सूत्रे गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एक कडे देण्यात आली होती. या टोळीने मागील दोन महिन्यात नाशिक शहरातील विविध भागातून नागरिकांकडून मोबाईल हिसकावले होते. चोरीसाठी त्यांनी मोटरसायकलचा वापर केला होता. पोलिसांनी एकवीस मोबाईल फोन आणि एक मोटरसायकल असा एकूण दहा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींच्या चौकशीत आणखी गुन्ह्यांचे खुलासे होण्याची शक्यता आहे.